हिंगोली येथील जिल्हा परिषदेवरती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाच्या वतीने एक दिवसीय भव्य मोर्चा काढून धरणे आंदोलन करण्यात आले.
में आओ. अरे होश में आओ, होश में आओ. या सरकारचं करायचं काय? या बिगाडी सरकारचं करायचं काय? या बिगाडी सरकारचं करायचं काय? अरे आमच्या मागण्या हक्काच्या, अरे आमच्या मागण्या हक्काच्या. हम सब, हम सब. अरे आवाज दो, मान्य करा.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघ जिल्हा शाखा हिंगोलीच्या वतीनं आज जिल्हा परिषदेवर भव्य मोर्चा आणि ठिय्या आंदोलन या ठिकाणी होतं. गेल्या पाच वर्षापासून आम्ही सरकारला आमच्या मागण्यासाठी पाठपुरावा करतोय. मुंबईला आंदोलनं केले, नागपूरला आंदोलनं केले, जिल्ह्या जिल्ह्यावर आंदोलनं केले, पण शासन आमच्या मागण्या पूर्ण करीत नाही. आता आचारसंहिता जवळ आलेली आहे, त्यासाठी आम्ही हा लढा अत्यंत तीव्र पूर्ण महाराष्ट्रभर केलेला आहे. पहिली प्रमुख मागणी आहे की अंगणवाडी कार्यकर्तीला सध्या दहा हजार रुपये मिळतात, मदतनीसला साडेपाच हजार रुपये मिळतात, तेवढ्यावर त्यांचा उदरनिर्वाह होत नाही आणि म्हणून परत त्यांना दहा हजार रुपये मिळावे, एकूण त्यांना वीस हजार मानधन देण्यात देण्यात यावं. मदतनीसना साडेसात हजार रुपये देण्यात यावे, म्हणजे बारा ते चौदा हजार रुपये मदतनीसला दरमहा मानधन देण्यात यावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर आम्ही कोर्टातून आदेश काढून ग्रॅच्युइटी मिळवून देण्याचं काम अंगणवाडी कार्यकर्तीला केलेलं आहे.
मानधन वाढ आणि ग्रॅज्युएटी पेन्शन मिळावं याच्यासाठी आमचे आंदोलन आहे. आता बरेच वेळा आम्ही संघर्ष करून सुद्धा या शासनाला जाग आलेली नाही. त्याच्यामुळे आमच्या सर्व भगिनी या ठिकाणी आज मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. अनेक वेळा आंदोलनं केले, मोर्चे काढले आणि संपसुद्धा केले, परंतु या सरकारला जाग आली नाही. त्यासाठी माझ्या भगिनी आज पेन्शनपासून वंचित आहेत आणि काहींना तर एक लाख रुपये जो एक रकमी लाभ मिळतो तो सुद्धा मिळालेला नाही. आता ते मिळाले नाही, त्यांच्या घरची हलाखीची परिस्थिती असल्यामुळे बऱ्याच भगिनी माझ्या या ठिकाणी घर कामं म्हणजे बाहेर जाऊन भांड्याची वगैरे स्वयंपाकाची कामं करत आहे. हे लाजीरवाणी या सरकारनं माझ्या भगिनीवर ही वेळ आणलेली आहे. आता लाडकी बहीण ही योजना काढली की त्यांनी ती लाडकी बहिणीने या शासनाचं काहीच केलेलं नाही आणि माझ्या भगिनीने एवढं काम करून सुद्धा त्यांना पेन्शन नाही आता देतो म्हणून सांगितलं, पण जोपर्यंत हे जी आर निघणार नाही तोपर्यंत आमचा हा महासंघ मागे हटणार नाही.
आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर इथून पुढं असहकार संदो- आंदोलन आमचं, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य करणार नाहीत तोपर्यंत आमचं असहकार आंदोलन सुरूच राहणार आहे. आणि आमची संघटना त्यासाठी खूप खूप काही मेहनत करत आहे आणि आम्ही सर्व मदतनीस आणि सेविका हे आम्ही त्यांना पाठिंबा देणार आहे.
नमस्कार सर, मी अंगणवाडी सेविका शांता कैलास पंडित, आखाडा बाळापूर इथून आम्ही आज अ, या असहकार आंदोलनासाठी आलेले आहोत. आणि आज सव्वीस तारखेला पण शासनाने आहे ना आमच्याकडे पेन्शन, ग्रॅज्युएटी आणि अ, मानधन आम्हाला अतिशय तुटपुंज्या स्वरूपाचं आहे, त्याच्यामध्ये काहीच भागत नाही सर. आमचं दहा हजार मानधन मिळते. बहुतांश माझ्या अंगणवाडी सेविका भूमिहीन अ, भूमिहीन आहेत, विधवा आहेत आणि एक- एक- परित्यक्त आहेत, त्याच्यावर एकट्यावरच घर धकतंय. यासाठी आम्हाला भरीव मन- मन- मानधनात वाढ करावी आणि लाडक्या बहिणीचे फॉर्म हे आमच्यात भरण्याचे हे अ, लादलेलं आहे, तर खेड्यापाड्यात रेंज राहत नाही. माझी अंगणवाडी सेविका रात्री सुद्धा तीन साडेतीनच्या दरम्यान उठून ते फॉर्म कुटू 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 उशाला कापड ठेवूनच करत आहे. आणि संध्याकाळी सुद्धा जेवणा खावणात अ, हे नाही. आमच्या अंगणवाडी सेविकेचं कसं असतंय, कोणतंही काम शासनाचं आलं की असं वाटते की मी पळू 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 करू काय की, पण ते रेंज सुद्धा राहत नाही. तेवढं सुद्धा करून शासनाला आमची जाग का येत नाही? आणि अ, आपले मुख्यमंत्री सरांना का वाटत नाही तेवढं?
हिंगोली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. मोर्चा आणि धरणे आंदोलन यशस्वी करण्यासाठी राज्य संघटक लातूर दत्ता देशमुख, जिल्हा संघटक नेताजी धुमाळ, हिंगोली जिल्हा अध्यक्ष सिंधू ठाकूर, प्रदेश अध्यक्ष लातूर भगवान देशमुख यांनी पुढाकार घेत परिश्रम घेतले. या आंदोलनाला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी हजारोंच्या संख्येने उपस्थिती दर्शवली. आवश्यक MCN news हिंगोली.